नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्मेंट जॉब अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर बघा, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी किंवा इतर ज्या भरत्या आहेत त्या भरत्यांसाठी जी होऊ घातलेली आहे ते आचारसंहिता किंबहुना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमुळे कशा पद्धतीने इफेक्ट होणार आहे, कशा पद्धतीने त्रासदायक होणार आहेत, या आपण या गोष्टी आपण बघतच आलो आहे. गेल्या दोन महिन्यापूर्वीपासून सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत व्हिडिओद्वारे शेअर केलेल्याच आहेत. तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आचारसंहितेचे नियम काय आहेत, कशा पद्धतीने आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आचारसंहितेच्या पिरियडमध्ये आपल्याला भरती घेता येते का, जॉईनिंग करता येते का, लेखी पेपर घेता येतो का, फिजिकल घेता येते का, बाकी सगळ्या गोष्टी याच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण शेअर केलेल्याच आहेत. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जो की एका एका न्यूज चॅनलवर आलेला आहे. मग त्यामागे खूप काही गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि मग विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे. तर मग हे भीतीदायक वातावरण निर्माण झालेलं आहे की काय होणार, कसं होणार, काही कळतच नाही आहे. हे सेम पाठीमागच्या भरतीला सुद्धा झालं होतं. मराठ मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटून उठला होता, कास्ट सर्टिफिकेटचा मुद्दा होता, ती त्रा खूपच त्रासदायक झाल्या या सगळ्या गोष्टी. टोकनवरती फॉर्म भरले, प्रॉब्लेम आले, दाखले मिळाले, नाही मिळाले, फॉर्म भरले, काही ठिकाणी जॉईनिंग दिलं, काही ठिकाणी नाही दिलं, डिस्क्वालिफाय केलं. त्यानंतर दोन महिने ट्रेनिंग चालू केली, तीन महिने ट्रेनिंग चालू झाली, सगळे प्रॉब्लेमच प्रॉब्लेम चालू झाले पाठीमागच्या भरतीलासुद्धा आणि आत्ताही तेच होतं आहे. तर बघा, त्या चॅनलवर अशी बातमी आली की आत्तापर्यंत काय झालं आहे, निवडणूक आयोगाने काय काय केलं आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार ते कधी आचारसंहिता लावणार आहेत, त्या पद्धतीने निवडणुका कधी घेणार आहेत किंवा भरती कशा पद्धतीने झालं आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग बघूया म्हणजे त्या बातमीमध्ये त्यांनी नेमकं काय सांगितलेलं आहे. तर त्या न्यूजमध्ये त्यांनी असं सांगितलं सांगण्यात आलं आहे की दिवाळीपूर्वीच आचारसंहिता लागू होणार आहे आणि दिवाळीनंतर नोव्हेंबरमध्ये निवडणूक होईल असे संकेत देण्यात आलेले आहेत. बत्तीस जिल्हा परिषद आणि तीनशे छत्तीस नगरपंचायतांसाठी निवडणुका पार पडणार आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशावरून निवडणूक आयोगाने निवडणुकीबाबत तयारी सुरू केलेली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितींसाठी सप्टेंबर अखेर आरक्षण सोडत काढलेली आहे. दरम्यान नगरपालिका नगरपंचायतीची अंतिम प्रभाग रचना सव्वीस ते तीस सप्टेंबर या कालावधीमध्ये जाहीर होणार आहे. तर महानगरपालिकेची अंतिम प्रभाग रचना आठ ते बारा ऑक्टोबर या कालावधीमध्ये जाहीर होणार आहे. जिल्हा परिषद व पंचायत समितींसाठी दिवाळीपूर्वी जी आहे ते आचारसंहिता लागू होईल आणि मग दिवाळीनंतर नोव्हेंबरमध्ये निवडणुका होऊन असं सांगण्यात आलेलं आहे या बातमीमध्ये. तर मग जर दिवाळीपूर्वी जर आचारसंहिता लागू केली तर मग पोलीस भरती पडू शकते का, विचार करा. कारण की आता सप्टेंबर मिड येऊन गेलाय, एंडकडे गेलाय सुद्धा, चुकतं माप आणि मग बाकी सगळ्या गोष्टी आहेत. एस आर पी एफच्या चालकाच्या जागा ज्या या याच्या आधी कधीच भरत नव्हत्या, त्यासाठी काही हे महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियमचे जे आहेत ते तरतुदीमध्ये काही चेंजेस करून त्यासुद्धा चालकमध्ये जागा ॲड करून भरायला सांगितलेल्या आहेत या भरतीमध्ये. आणि मग संबंधित जे गट आहेत एस आर पी एफचे ते सगळे गट जे आहेत त्या सगळ्या गटातील चालकाच्या रिक्त जागा विचारल्या आणि अजूनसुद्धा रिक्त जागांचा अहवाल आलेला नाही आहे. त्याच्यामध्ये सुद्धा एक पॅरेग्राफ करून त्यांनी सांगितले, ज्या रिक्त जागा आहेत त्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या पोलीस भरतीमध्ये भरायला सांगितलेल्या आहेत. म्हणजेच अजून ज्या एस आर पी एफ चालकाच्या जे काही आहे ते रिक्त जागांचा अहवाल तो अजूनही आलेला नाही आहे. मग त्याच्या आधी भरती कशी पडू शकते हा एक मुख्य विषय आहे. आणि अजून त्यांचा रिक्त जागेचा अहवाल आलेलाच नाही तर मग भरती कुठे गेली, पड पडली का नाही आहे? त्या जागा सोडून पंधरा हजार सहाशे एकतीस जागा प्लस तीनशे चारशे जे काय असतील त्या या सगळ्या गटाच्या मिळून जर झाल्या तर एकंदरीत सोळा हजारापर्यंत ही भरती जाईल, हे मात्र नक्की आहे. पण एस आर पी एफच्या चालकाच्या जागा आलेल्या नाही आहेत. त्याच्यामध्ये स्ट्रिक्टली सूचना दिलेल्या आहेत की रिक्त जागेचा अहवाल मागवलेला आहे आणि सप्टेंबर अखेर आरक्षण सोडवत आहे. अंतिम प्रभाग रचना ऑक्टोबर महिन्यात म्हणजेच पुढच्या महिन्यात यांनी सांगितलेली आहे. आता जिल्हाधिकाऱ्यांची जी बैठक झाली होती त्याच्यामध्ये काही दिवसांपूर्वी जी बैठक झाली होती त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन चर्चा करण्यात आली. तर बघा अजून म्हणजे आता जर ते त्यांनी आचारसंहिता जर लागू केली तर भरती पडणं तर आता मग शक्यच नाही आहे. पण मग तुम्ही तयारी सोडू नका, तुम्ही नियमितपणे तुमची तयारी चालू ठेवा, अभ्यास चालू ठेवा, कारण ही भरती खूप मोठी होणार आहे. नंतर जे आहे ती भरत्या खूप छोट्या छोट्या होणार आहेत आणि कॉम्पिटिशनही खूप वाढणार आहे. त्यासाठी तुम्ही या भरतीला जिद्दीने प्रयत्न करा, जेणेकरून सोळा हजार जागांमधली एक जागा तुमची ही फिक्स होईल. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.